रामकृष्ण हरी. माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, मीन राशीसाठी हा जो महिना आहे ना, तुमच्या आयुष्यात काहीतरी वेगळं घडविणार आहे असं तुम्हाला वाटेल. तुम्ही कधीच इतरांसारखे नव्हता ना असणार आहात. तुम्ही नेहमी इतरांचं म्हणणं इतरांना ऐकून घेता. जे कोणी तुम्हाला स्पष्ट बोलत नाही तर तुम्ही त्यांच्या मनातलं पण समजून घेतात, ऐकून घेतात, जाणतात. जे इतरांना कधीच कळत नाही ते तुम्ही जाणून घेतात. तर हा जो फेब्रुवारी महिना आहे ना, तो तुमच्यासाठी म्हणजेच मीन राशीच्या व्यक्तींसाठी खूप मोठ्याने ओरडून सांगणारा नाही आहे, तर कानामध्ये हळूच कुजबुज करून दाखवणारा असा आहे. म्हणजे तुम्हाला इतरांना दाखवण्याची गरज पडणार नाही आहे. जे काही घडणार आहे ते एक आतून बदल किंवा एक तुमच्यासाठी जे महत्त्वाचा बदल आहे ते या महिन्यामध्ये घडणार आहे. सावकाश हळूच, कोणालाच कळणार नाही अशा काही गोष्टी, चांगल्या गोष्टी तुम्हाला प्राप्त होणार आहेत. काही गोष्टी या महिन्यामध्ये अचानक संपतील, काही नाती दूर जातील आणि काही सत्य हे इतक्या शांतपणे तुमच्या समोर येतील ना की ते तुम्हालाही कळणार नाही. तुम्हाला ते सर्व काही शॉकिंग असणार आहे. मी बदललो म्हणजेच माझं आयुष्य बदललं, म्हणजेच हा फेब्रुवारी महिना तुम्हाला अगदी याच विचाराप्रमाणे असणार आहे किंवा या वाक्याप्रमाणे असणार आहे. म्हणजे मी जर बदललं ना तर माझं सगळं आयुष्य बदलल. हे गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. या महिन्यासाठी असू दे किंवा पुढील आयुष्यासाठी असू दे, भविष्यासाठी असू दे. आणि काही महत्त्वाचे प्रश्न तुम्हाला या महिन्यामध्ये पडतील ते म्हणजे मी कोण आहे, मी कोणासाठी जगत आहे आणि माझा खरा मार्ग कोणता आहे किंवा काय आहे. या काही प्रश्नांचा सामोरा तुम्हाला करावा लागणार आहे आणि त्यामधून जे काही तुम्हाला शिकायला मिळेल ना, अनुभवायला मिळेल ना, ते खूप सुंदर असणार आहे, महत्त्वाचं असणार आहे आणि त्या गोष्टी तुमचं आयुष्य पूर्णपणे बदलून टाकणार आहेत. तर आता आपण विस्तारित प्रमाणे पाहणारच आहोत की मीन राशीसाठी हा फेब्रुवारी महिना नेमकं कसा असणार आहे, कोणते बदल, कोणते प्रश्न तुमच्या मनामध्ये आणणार आहे. परंतु तत्पूर्वी तुम्ही मला एक गोष्ट सांगा की तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे का? नसेल केलं तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. जर काही प्रश्न असतील, शंका असतील तर खालील दिलेल्या क्रमांकावर नक्कीच माझ्यासोबत संपर्क साधू शकतात. आणि तुम्ही मी सांगितल्यापैकी नेमकी कोणती गोष्ट अनुभवलेली आहेत किंवा अनुभवणार आहात ते तुम्ही मला कमेंटमध्ये जरूर सांगायचं आहे, कारण त्यामुळे आपण राहणार आहोत कनेक्टेड. तर आता आपण सुरू करूया की मीन राशीसाठी हा जीवन प्रवास कसा आहे फेब्रुवारीसाठी. तुमचा ना सगळ्यात मोठा एक दोष आहे, तो म्हणजे तुम्ही ना सगळ्यांना समजून घेता, सगळ्यांचं म्हणणं ऐकून घेतात आणि या सगळ्यांमध्ये तुम्ही स्वतःला विसरतात. आणि या महिन्यामध्ये तुम्हाला एका गोष्टीची जाणीव होणार आहे, ते म्हणजे तुम्हाला असं वाटेल की आता थांब आणि विचार कर की तू स्वतः म्हणजे तू कधी स्वतःसाठी जगत आहेस, कधी जगणार आहेस, आता तरी तू स्वतःसाठी उभे राहणार आहेस का?
हा प्रश्न तुम्हाला नियती करेल, सृष्टी करणार आहे किंवा तुमचं मन करणार आहे आणि यामधूनच तुमच्या बदलाची सुरुवात होणार आहे. पण तो बदल चांगला असणार आहे हे मात्र नक्की. नोकरीमध्ये कामात तुम्हाला अनिश्चितता जाणवणार आहे. अचानक अनप्रेडिक्टेबल गोष्टी घडतील, जबाबदाऱ्या पडतील, तुम्हाला काही प्रोजेक्ट्स मिळतील, मग तिथे तुम्हाला स्वतःला प्रूव्ह करावं लागणार आहे. काम अचानकपणे वाढणार आहे. स्वतःला सिद्ध करून दाखवण्याच्या खूप काही संधी तुम्हाला मिळणार आहेत अनपेक्षितरित्या. तुमचं मन अचानक बदलल्यासारखं पण तुम्हाला वाटेल. वरिष्ठांसोबत दुरावा निर्माण होईल आणि तुमच्या विचारांमध्ये गोंधळ पण निर्माण होईल की मी हे करू शकतो का, मी करू का नको. मग अशा काही गोष्टी तुम्ही विचारात पडणार आहात की तुम्हाला द्विधा मनस्थिती पण असणार आहे या महिन्यामध्ये जास्त. काही तर व्यक्तींना काय वाटेल की हे का माझ्यासाठी नाहीच आहे. नोकरीच्या ठिकाणी जर तुम्हाला असे प्रश्न पडले तर मग अवघड होणार आहे. तर त्यासाठी थोडंसं विचार करा, तयार राहा. असे काहीही डोक्यात येऊ देऊ नका. जरी आले तरी लगेचच डील कशी करायची हे पण तुम्ही आतापासूनच ठरवून ठेवा. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, शनी महाराज तुमच्याच लग्नामध्ये आहेत, म्हणजे तुमच्या प्रथम स्थानामध्ये असल्यामुळे तुम्ही या महिन्यामध्ये संघर्षातून तुमची नवीन ओळख तयार करण्यामध्ये सफल असणार आहात. कितीही संघर्ष येऊ देत, कितीही प्रॉब्लेम्स येऊ देत, तुम्ही त्या सगळ्यांवर मात करणार आहात आणि स्वतःची एक वेगळीच इमेज, एक नवीन ओळख तुम्ही तयार करणार आहात. फेब्रुवारी महिन्याच्या शेवटी तुम्ही नवीन जबाबदारी असेल किंवा एखाद्या वेगळ्याच दिशेचा तुम्ही विचार करणार आहात. व्यावसायिकांना पार्टनरशिपमध्ये जर तुम्ही व्यवसाय करत आहात तर तुमच्यामध्ये काही गैरसमज होतील आणि त्यामुळे आर्थिक नुकसान होण्याची शक्यता आहे. तर थोडंसं जपून क्लायंटसोबत कोणतेही भावनिक निर्णय शक्यतो टाळावे लागणार आहेत. लेखन, कन्सल्टिंग, अध्यात्म किंवा एखादं क्रिएटिव्ह क्षेत्र असेल याच्यामध्ये जर तुम्ही व्यवसाय करत आहात किंवा तुमचं प्रोफेशन आहे तर तुम्हाला नक्कीच आर्थिक लाभ मिळवून देणार आहे, भरपूर फायदेशीर ठरणार आहेत हे जे काही क्षेत्र आहेत ते. हा महिना तुमच्यासाठी वाढीचा नाही आहे तर तो आहे तुम्हाला समजून घेण्याचा. आर्थिक स्थिती मात्र गोंधळात टाकणारी असणार आहे या महिन्यामध्ये. प्रश्न हा पैशाचा नसणार आहे या महिन्यामध्ये. पैसे कुठूनही येतील किंवा आर्थिक लाभ कुठूनही मिळतील, परंतु जो काही इनसिक्युरिटी तुमच्या मनामध्ये तयार होईल पैशांच्या बाबतीमध्ये त्याचा त्रास तुम्हाला होणार आहे. तर त्याची विशेष करून तुम्हाला खबरदारी घ्यावी लागणार आहे, काळजी घ्यावी लागणार आहे. तुम्हाला उत्पन्न भरपूर प्रमाणामध्ये येत आहे परंतु तुमचं मन समाधानी असणार नाही. अचानकपणे खर्च उद्भवतील, जसं की प्रवास असेल, आरोग्य असेल, कुठेतरी प्रवासाला जाण्याची शक्यता आहे, तीर्थयात्रेला जाण्याची शक्यता आहे, घर असेल, घरासाठी काही पैसे खर्च होतील आणि कुटुंबासाठी काही पैसे खर्च होणार आहे, कारण घरामध्ये अचानक कोणाची तरी तब्येत बिघडू शकते किंवा घरात अचानक एखादं कार्य समारंभ होऊ शकतो, तर तिथे पण खर्च होण्याची शक्यता दाट दिसत आहे. तर त्याचं नियोजन तुम्ही अगोदरच करून ठेवू शकता.
या महिन्यात तुम्हाला कोणावरही आर्थिकदृष्ट्या अवलंबून राहायचं नाही आहे आणि तशी गरजही पडणार नाही. जे कोणी रिलेशनशिपमध्ये आहे त्यांच्यासाठी तुमच्या नात्यामध्ये आकर्षण वाढेल, प्रेम वाढेल, परंतु सोबतच गोंधळ पण निर्माण झालेला असणार आहे. तुमचा जो पार्टनर आहे तो तुमचं मन ओळखेलच असं नाही, समजून घेईलच असं नाही. त्यामुळे प्रेमामध्ये स्वतःला हरवू नका, थोडासा वेळ द्या, समजून घ्या, नात्याला समजून घ्या, तुमच्या पार्टनरला समजून घ्या, जास्त गुंतू नका. विवाहित व्यक्तींसाठी थोडासा चढउतार राहणार आहे, दुरावा निर्माण होईल काही कारणामुळे, नात्यामध्ये अचानक शांतता येईल, न सुटलेले प्रश्न अचानक सामोरे पण येतील, मग एकमेकांना बोला, वाद मिटवा, काय सांगता येत नाही. यामुळे अचानक प्रेम पहिल्यापेक्षा जास्त पण भरू शकतं, जास्त विश्वास वाढू शकतो. काही नाती कर्मामुळे नक्कीच टिकणार आहेत आणि काही नाती ही शांतपणे सुटतील. जे सुटले ते खरे नाते नव्हते असं तुम्ही समजू शकता. आणि हे जे नाते तुटणं आहे ते तुटणं नसून मुक्त होणं आहे असं तुम्ही विचार करा आणि let go करू शकता. तुमचं मन ना खोल समुद्रासारखं आहे आणि हा जो महिना आहे तो तुमच्या समुद्रातल्या लाटा शांत करत आहे. तुम्हाला थोडासा स्पेस हवा असणार आहे या महिन्यामध्ये, एकटेपणा हवा असणार आहे, थोडासा विचार करण्यासाठी एकांत हवा असणार आहे. कारण हा जो काळ आहे ना तो आहे फक्त आणि फक्त स्वतःशीच भेटण्याचा, स्वतःशी संवाद साधण्याचा. तर इथे नक्कीच तुम्ही ते करू शकतात. म्हणजे तुम्हाला ना तुमच्यातील एक वेगळंच कौशल्य, एक वेगळंच आत्मविश्वास आणि एक वेगळंच तुम्ही शोधून काढू शकतात जर ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही केल्या, अवलंबिल्या तर. आरोग्याच्या दृष्टीने काळजी घ्यावी लागणार आहे, कारण पाय असेल, थोडंसं हार्मोनल बदल्स होतील, त्यामुळे चिडचिड होण्याची शक्यता आहे. डोळ्यांची विशेष करून काळजी घ्या, जळजळ वगैरे होण्याची शक्यता आहे. अचानक थकवा जाणवू शकतो तुम्हाला, त्यामुळे थोडंसं पाणी जास्त प्या. मानसिक ताणाचा नक्कीच तुमच्या शरीरावर परिणाम होऊ शकतो, त्यासाठी तुम्हाला ध्यान असेल, शांत संगीत असेल, त्याचा उपयोग नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये होऊ शकतो, जे काही मानसिक गोंधळ आहे ते थांबवण्यासाठी. या महिन्याच्या गुरुवारी तुमच्यावर गुरुची कृपा राहणार आहे. अमावस्या जवळ तुमची आत्मशुद्धी होण्याची शक्यता आहे आणि जेव्हा सूर्य मीन राशीमध्ये प्रवेश करेल तेव्हा तुमच्या आयुष्याचा एक नवीन अध्यायच सुरू होणार आहे असं म्हणायला हरकत नाही. लक्षात घ्या, हा महिना तुम्हाला गमवायला आलेला नाही आहे, तर तो आलेला आहे स्वतःचा शोध घ्यायला, स्वतःला मिळवायला आलेला आहे. जे जाईल ते भ्रम होतं आणि जे आहे किंवा जे राहणार आहे तुमच्याकडे ते असेल तुमचा आत्मा. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही कधीच कमकुवत नाही, तुम्ही फक्त खूप खोल आहात. जर तुम्हाला माझी ही माहिती आवडली असेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. काही प्रश्न असतील, शंका असतील तर खालील दिलेल्या क्रमांकावर नक्कीच माझ्यासोबत संपर्क साधू शकतात. आणि तुम्ही जे काही अनुभवणार आहात ते तुम्ही मला कमेंटमध्ये जरूर सांगायचं आहे आणि त्यामुळं आपण राहणार आहोत कनेक्टेड. तर येणाऱ्या प्रत्येक क्षणाचा प्रत्येकाने पुरेपूर लाभ घेण्याचा प्रयत्न करावा. आता आपण भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत ओम नमः शिवाय, हर हर महादेव.